जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचबरोबर नगर परिषद, नगरपंचायतीचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. प्रभागनिहाय देखील आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्यामुळे राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. मोहोळ मतदारसंघात देखील मोठे राजकीय भूकंप होताना दिसत आहेत. माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने हे भाजपामध्ये जात असतानाच या मोहोळ शहरात, मोहोळ तालुक्यात गेल्या अनेक वर्षापासून काम करणारे नागनाथ भाऊ क्षीरसागर, त्याचबरोबर त्यांचे पुत्र सोमेश क्षीरसागर हे देखील आता भाजपात जाणार आहेत. गेल्या अनेक निवडणुका हे माजी आमदार राजन पाटील यांच्या विरोधात हे क्षीरसागर कुटुंबीय लढलं होतं, परंतु आता ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे एकत्र आता भाजपामध्ये प्रवेश करत आहेत. मुंबईच्या भाजपच्या कार्यालयात यांचा पक्षप्रवेश होत आहे. नागनाथ भाऊ क्षीरसागर यांनी अनेक निवडणुका या राजन पाटलांच्या विरोधात लढल्या. त्याचबरोबर लोकसभेची निवडणूक देखील नागनाथ भाऊ क्षीरसागर यांनी पंढरपूर मतदारसंघातून लढवली होती भाजपाच्या चिन्हावर, परंतु कालांतराने ते इतर पक्षात गेले आणि सध्या ते शिवसेना शिंदे गटात कार्यरत होते आणि आत्ता परत ते पुन्हा भाजपामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जात आहेत आणि मोठ्या राजकीय घडामोडींना या मतदारसंघात वेग आलेला आहे. परंतु हा तालुका भाजपामय होत असतानाच या तालुक्यात अनेक भाजपाचे गट कार्यरत आहेत. हे गट एकमेकांना जुळवून घेतील का किंवा मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीत हे जे गट आहेत ते एकत्र येतील का? माजी आमदार राजन पाटील, त्याचबरोबर यशवंत माने आणि क्षीरसागर कुटुंबीय मोहोळ नगर परिषदेत चमत्कार घडवते का? भाजपाचा झेंडा या नगर परिषदेवर फडकतोय का? हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर जे सर्वपक्षीय विरोधक आहेत त्यांनी विधानसभेची निवडणूक ही एकत्र येऊन लढली होती. हे सर्वपक्षीय नेते मोहोळ नगर परिषदेची निवडणूक एकत्र येऊन लढणार का की वेगवेगळ्या गटातटात हे नेते पुन्हा आपापल्या पक्षाचं काम करतील का, हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तूर्तास माजी आमदार राजन पाटील आणि माजी आमदार यशवंत माने, त्याचबरोबर क्षीरसागर कुटुंब हे भाजपामध्ये प्रवेश करते, परंतु कार्यकर्त्यांच्या मनात काय चाललंय, काय करतील हे मतदानानंतर आपल्याला कळेल किंवा निवडणुकीनंतरच आपल्याला याचं चित्र स्पष्ट होईल. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.